अ, नमस्कार. अ, महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा महोत्सवासाठी आम्ही ज्यावेळेला पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील बेल्हा या गावी येतो त्यावेळेला खूप असं एक सांस्कृतिक वातावरण आम्हाला त्या चार पाच दिवसामध्ये पाहायला मिळतं. गेल्या एक चार पाच वर्षापासून बेल्ह्याला माननीय वसंतराव जगतापांना अ, यांनी अ, लोकनाट्य तमाशा आणि लावणी महोत्सव अ, जो सुरू केलेला होता त्याचा लाभ घेण्याचा आम्हाला जो संधी मिळाली आणि त्यानिमित्तानं महाराष्ट्रातली अनेक माणसं भेटली. पैसा ही आपल्या स्वतःच्या जीवनाची गरजेची गोष्ट जरी असली तरी पैशापेक्षा माणुसकी आणि मानवता किती श्रेष्ठ आहे याचा प्रत्यय बेल्हा या गावी नेहमी येत राहतो. मग आम्ही पश्चिम महाराष्ट्र असेल, नाशिक किंवा खानदेश तुम्ही आप- ज्याला म्हणतो तुमचा नाशिक जिल्हा किंवा मराठवाडा, आमचा पश्चिम महाराष्ट्र, पुणे जिल्हा, या सगळीकडची माणसं जेव्हा तिथे भेटतात त्यावेळी इतका आनंद होतो की खरोखर आपण जसं पंढरीपूरला एखादा वारकरी जातो आणि हरिनामाच्या गजरात पूर्णपणे सतरा दिवस चालत पंढरीचा पांडुरंगाच्या नामाशी लीन होऊन जातो, तसं आम्ही लोककलेच्या नामाशी नो लोककलेशी एक रूप होऊन जातो आणि त्यामुळं आम्हाला ही खूप माणसं भेटतात. खरोखर आज एक खूप चांगला योगायोग आलेला आहे. माननीय वसंतराव जगताप अण्णा अ, यांचा अ, वाढदिवस तीस जुलै रोजी आहे. त्यानिमित्तानं आम्ही नाशिक जिल्ह्यात दौऱ्यावरती आलेलो आहे. सकाळपासून आमचा दौरा अ, अगदी अ, नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वरपासून, नाशिक शहरापासून अ, ते पूर्णपणे आज आम्ही याच नाशिक जिल्ह्यातल्या अ, चांदवड तालुक्यातील खडकजाम या गावामध्ये आलेलो आहे.
चालू चालू.
आणि त्याचं कारण असं आहे की या गावामधली ही जी मंडळी उशीर मंडळी आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी अशोक भाऊ उशीर, नमस्ते अ, अशोक भाऊ, तुमचं सकाळपासूनचं खूप असं एक प्रेमाचं वातावरण आणि तुमचा आग्रह म्हणून तुम्ही तुमच्या घरी आम्ही आलेलो आहे.
नमस्ते. नमस्ते.
सगळी तुमचे बंधू, चुलत बंधू हे सगळी त्यांचं चुलते हे सगळे आम्ही अ, त्यांच्याशी गप्पा मारल्या आणि खूप आनंद आणि अत्यंत चांगला एक योगायोग आम्हाला आज लाभ ज्या- ज्याचा झाला ते म्हणजे आपल्या घरी जसं आम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुरणपोळीचं जेवण म्हणतो तसं तुमच्याकडं आम्हाला आज जे जेवण मिळालेलं आहे ते
चुलते.
मांडे.
मांड्याचं जेवण मिळालेलं आहे की एका बाजूला पुरणपोळी आणि तोच मांडा, मोठी पुरणपोळी आणि त्याचा भाग केलेले मांडे, दुसऱ्या बाजूला आमच्याकडे आम्ही आमटी म्हणतो, तुम्ही काळी आमटी म्हणता, आमच्याकडे ती झणझणीत अशी आमटी असते.
हा.
हा, आणि असं हे अ, जीवन. आणि खूप म्हणजे पावसाळा असताना सुद्धा तुम्ही आम्हाला आमरस खायला घातला आणि खूप आनंद झाला. अण्णा, आपण या पापाभाई आहेत किंवा इथं संजय विश्वासराव आहेत आणि आम्ही सगळेजण ही मंडळी आपण आलेलो आहे. अ, कसं आपण आपल्याला वाटतं इथं अशोक भाऊंच्या घरी आल्यानंतर?
सर, इथं थोडक्यात सांगायचं जर झालं तर <clears throat> आपण नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर या ठिकाणी आलो.
हां.
आपण ही जी मंडळी, हे उशीर मंडळी जी आपल्याला वेळोवेळी बेला महोत्सवाला भेटतात, मध्ये आधी कुठलेही कार्यक्रम असतात त्याला भेटतात. आपण यांची नजर चुकून जाण्याचा प्रयत्न केला सकाळी, म्हणजे आपल्याला उशीर होईल या नाही, पण कुठून ना कुठून कुठून ना कुठून ड्रेस काढून त्यांना नक्की माहिती होतं का अण्णा या भागात आलेले.
हो हो
आता इकडं आले यांच्याकडं नाही आपण येणार असं होऊ शकत नाही कधी.
नाही. हां.
आपल्याला पुढं पण जायचं होतं, परंतु तो दौरा टाळून आपण संध्याकाळच्या भोजनाच्या टायमाला या ठिकाणी आलेलो आहोत.
हो हो
तर या ठिकाणी येत असताना आपल्याला सर असं वाटत नाही का बुवा ही मंडळी आपले कोणीतरी पाहुणचार, हे आपल्या घरातील सदस्य, हे उशीर कंपनी आले, सदाभाऊ झाले, काय बोरगुडे झाले, परत आणि घरातील ही मंडळी वाटल्यामुळं मग असं वाटत नाही की यांना टाळून जावं.
हो. सदाभाऊ बोरगडे. हां. हो
आणि आपण या ठिकाणी संध्याकाळी तुम्ही मग जो उल्लेख केला भोजनाचा, अप्रतिम भोजन, म्हणजे आपल्याकडं हे मांडे हा प्रकार हा खायला पाय खायला नाही पाहायलाही मिळत नाही.
हो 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 हो
पण त्यामुळं आजच्या संध्याकाळचं भोजनाचं जे नियोजन आहे ना सर, एकदम भारी झालं.
हो. खूप अशोक भाऊनी इतका आग्रह केला आणि आमचा हा सुरेश भाऊनी दोघा बंधूंनी एवढा आग्रह केला की आम्ही उशीर केला पण ते आज ऍक्टिव्ह राहिले.
सुरेश भाऊ, सुरेश भाऊ, सुरेश भाऊ, अशोक भाऊ.
हे सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य आहे. आणि त्यांनी अगदी वेळेत ते वाट बघत राहिले. त्यांचे चुलते इथं बसलेले आहेत, त्यांचा वाढदिवस नुकताच झालाय, त्यांना खूप आनंद. मी तुमची प्रतिक्रिया मुद्दाम सुरुवातीला घेतली, याचं कारण असं की प्रत्यय आला माणसं मिळवण्याची जी जीवनातली जे काही आहे त्याला तोड नाही आहे. पैसा तर मला भरपूर पगार आहे, पण यापेक्षा मला जी माणसं मिळतात, आणि अण्णा मला नेहमी वारंवार म्हणतात की तुम्हाला रिटायर झाल्यानंतर काही कमी पडणार नाही, तुम्हाला माणसं भरपूर आहेत. आणि ते खरं आहे.
खरं.
बापाभाई लोक कलावंतांसाठी काम करतात, मी लोक कलावंतासाठी कणभर काम करतो, पण इतर सर्व क्षेत्रातील आम्हाला जी माणसं मिळतात त्याच्यातला खूप आनंद आहे की अशोक भाऊ तुमच्याकडे पहिल्यांदा मी येतो. मला सांगा, हे तुमच्या सगळ्या घरातल्या महिला भगिनींनी आज आम्हाला इतकं आग्रहपूर्वक या ठिकाणी खाऊ घातलं आणि तो जो पदार्थ केलेला होता इतका आनंदी, इतका आनंदी आणि इतका अगदी म्हणजे मगाशी आम्ही इतकं भरगच्च जेवलेलो आहे की असं वाटतंय की तुम्हाला आज आम्ही यावंच असं का वाटलं सांगा?
आम्ही तसं दोन तीन दिवसापासून आम्हाला चाहूल लागलेली होती अण्णांची आणि तुमची, आणि योगायोगाने म्हणजे ती दुधात साखर पडावा असं म्हणलं म्हणलं तरी काय हरकत नाही.
हां. हो
आणि पापाभाई आणि तुम्ही आले, अण्णां ते येणारच होते, पण त्यांच्याबरोबर तुम्ही आले म्हटल्यानंतर आम्ही म्हणलो आम्हाला या श्रावण प्रवाह म्हणजे खूप मोठी पर्वणीच झाली आमच्या हिशोबाने.
हो हा, हो हो खूप. पण मला हे सांगा की मला तर असं वाटतं की तुमच्या वाडवडिलांच्या पासून ही माणसं मिळवण्याची कला नक्की असणार आहे, माणसात मिसळण्याची आणि माणसं, कारण बेल्हा तमाशा महोत्सवाला तुम्ही येताय आणि चुकवत नाही, एवढा व्याप असताना सुद्धा तुम्ही त्याच्यातनं या कलेचा आनंद घेताय.
हो हो. हां. हां.
पण कलेचा आनंदापेक्षा तुम्हाला माणसं जवळची वाटतात, म्हणजे असं मला ते जाणवतंय.
हे काय होतंय आता, हे जे जसे संपर्क वाढले ना तस तसे हे तुमच्या प्रेमापोटी आम्हाला राहत नाही. काम जरी असेल पण काहीतरी कामाची ॲडजस्टमेंट करून, समजा बाबाबाई असतील, अण्णा असतील, विश्वासराव असतील, म्हणजे सर्वांच्या प्रेमापोटी आम्हाला ते काम टाळून का होईना यावंच लागतं.
हो हो, नाही खूप सुंदर.
<laughs>
आणि हे सगळं श्रेय जे आहे ते बेल्हा येथील लोकनाट्य तमाशा महोत्सव, लावणी महोत्सव आणि वसंतराव जगताप अण्णा.
फक्त अण्णा.
कारण खरोखर आता असा अनुभव येतोय की असा प्रत्यय येतोय आमच्याकडे सुद्धा की बाबा बाहेरची माणसं काय कामाची, आपल्या नात्यातलीच माणसं, आपल्या गावचीच माणसं आपल्या दृष्टीने महत्वाची, असं काही नाही.
<laughs> हं. हं.
हे साफ चुकीचं आहे, लक्षात आलं? कारण का पैसा तुमच्याकडे सर्वश्रेष्ठ आहे, पण तुमच्याकडे माणसं नसतील तर तुमच्या पैशाला किंमत नाही.
हं.
हे खरं आहे. बऱ्याच वेळा नात्यातली माणसं उपयोगाची येत नाहीत, पण मी माझा स्वतःचा अनुभव घेतलाय की बाहेरची माणसं आपल्याला जीवनामध्ये उपयोग करतात आणि त्याचं कारण असतं की आपण स्वतः आपण स्वतः कसं वागतो याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. संत तुकाराम महाराजांनी याच्यावर खूप अभंगातून दृष्टांत दिलेले आहे. खूप सुंदर या ठिकाणी तुम्हाला काय वाटतंय, तुमचा नुकताच वाढदिवस झाला आणि खरोखर तुमच्या गावातल्या माणसांनी जेवढ्या शुभेच्छा दिल्या असतीलच, पण त्याहीपेक्षा बाहेरच्या माणसांच्या शुभेच्छा आम्ही जास्त बघितल्या.
हं. एकदम भारी वाटलं मला ग्रुपला पडल्या पडल्या, म्हणजे अण्णांनी टाकलं ना, तर मी नंतर बघितलं आणि तुमचं बघितलं नंतर मला एकदम भारी वाटलं.
हो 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 हो. मग काय आता तुमचं सध्या काय चाललंय सांगा?
सध्या काय आता शेतीचं काय आता शे हेच औषधं बिवषधं बागांची इकडं.
शेतीचं शेतीचं पण यापेक्षा तुम्ही माणसांच्या समाजात मिसळताय याच्यासारखा आनंद कुठला नाही.
नाही कुठंच नाही. तर आमची तर काय एवढी अण्णांची आणि आमची काही ओळख नव्हती, पण अशोक नाना बरोबर आम्ही आलो. आम्हाला नंतर काय असं भुरळ पडून गेलं, अण्णांचं एकदम प्रेम हे होऊन गेलं आम्हाला, असं असं वाटून गेलं.
नाही, खूप सुंदर. तुम्ही एक त्यांचे बंधू आहात आणि तुम्ही लोकनाट्य तमाशा महोत्सवाकडे जरी येत नसला तरी अगदी एक रांगडं व्यक्तिमत्व, शेतकरी कुटुंबातलं आणि एक वारकरी कुटुंबाशी किंवा कुठंतरी संप्रदायाशी नातं तुमचं जवळच आहे. ह्या लोकनाट्य कला महोत्सव तुम्ही बघितला असेल काही निमित्तानं, म्हणजे तुम्हाला आता बापाबाईंच्या वडिलांची आठवण सांगितली तर झाली, म्हणजे तुम्हाला आठवला तो.
हो.
मला सांगा की असं ही माणसं एकत्रित आल्यानंतर काय वाटतंय हो?
असं मनाला थोडीशी हे वाटत बुवा, आपुलकी वाटते म्हणायची.
हां
बुवा आता समजा हे दोन दोन टाईम पहिल्यांदा आली होती, नंतर आता परत आले, असं वाटतं बुवा हे माणसं कायमची येत राहावं.
हां, बाहेरची माणसं आपली आहेत ती.
हां, म्हणजे रक्ताच्या नातेपेक्षा बुवा हे हे नातं श्रेष्ठ आहे बुवा.
श्रेष्ठ.
हो, मग तुमच्या बंधुराजांच्या विषयी तुम्हाला खूप अभिमान वाटतोय आहे की नाही? तुम्ही त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर येत आहे, काही आला नसाल किंवा यापूर्वी याल, पण खरोखर ही माणसं आपल्या घरी आली का त्याच्यासारखा जीवनात आनंद नाही.
हां. हं. हां. नाही.
हं, खरोखर. आणि लोकनाट्य तमाशा महोत्सव तुम्ही सुद्धा एक दोन दिवस वेळ तुम्हाला शक्य असेल तर देऊ शकताय, काय अडचण नाही.
नाही, नाही. आता समजा आता हे दोघं जण आले, आता पुढच्या टायमाला येऊ आपण.
पुढच्या टायमाला त्यांना थांबवतो मी,
ते एका एका आड एक माणसं सोडा.
तुम्हाला काय वाटतंय?
म्हणजे इच्छा प्राप्त झाली.
नाही, चांगलं वाटतं, काही नाही अडचण.
हां, बोला, सांगा.
बोला थोडं बोला.
बोलायला काय आता.
विचारा, तुम्ही विचारा पहिले.
चला, म्हणजे आता हे सगळं तुमचं शेतीचं नियोजन आहे, व्याप आहे, तरी सुद्धा हे आपले बंधू वगैरे बाहेर गे- जातात बाबा.
हं.
मग
नाही नाही, आज म्हणजे आज सकाळीच बंधू म्हणा बुवा येणारे पाहुणे, तर मग आम्ही सगळं कामाचं नियोजन थांबून तुमचंच फक्त चावले वाट पाहत
पाहुण्यांचा पाऊस झाला.
तुम्ही माणुसकीला श्रेष्ठ स्थान देताय.
होतो मग कधी. हां मग.
हा, म्हणजे व्याप हे तर आहेच. काही ठिकाणी असं असतं, माझा भाऊ असता तर म्हटलं असता ही माणसं कामधंदा सोडून हे काय आणलंच व्याप, असं म्हटलं असतं.
हां. नाही, आज सकाळपासून म्हणजे आम्ही दुसरं काहीच नाही म्हणलं, येणारे पाहुणे सातला येणारे, मग सगळं घरातलंच नियोजन चालू होतं
चला. हा,
नाही नाही, आता एक आहे.
आज.
आता समजा तुम्ही एवढ्या लांबून येत्या, मग आपल्याला एक का दोन तास आपल्याला द्यायला काहीच हे नाही.
होय
ते आपल्या आपुलकी पोटी येत्या कोणी कोणी.
होय, हो, खरं.
पण आपण म्हणायचं नाही बुवा हे काम चालू आहे, ते ते आज नाही उद्या होईल, पण माणूस भेटत नाही.
पण हे सगळ्यांच्याकडून घडत नाही, ते रक्तात असावं लागतं ना.
हम्म.
मी मगाशी सुरुवातीला म्हटलं की तुमच्या घरातलीच माणसं अशी असणार आहेत व संस्काराची, की बाबा हे टाळायचं नाही,
संस्कार.
नाही.
लक्षात आलं ना? तर टाळणाऱ्यांची संख्या पण आहे, आपल्याला त्यांच्याशी काही घेणं देणं नाही.
हा. हा.
फक्त एक आहे की माणूस आणि माणसाचं प्रेम हे जीवनामध्ये सर्वश्रेष्ठ आहे.
हम्म.
अध्यात्माशी आता तुमच्या घरात योगायोगानं तुम्ही वारकरी संप्रदायाची परंपरा पण चालवताय, तात्पुरतं जाताय, किंवा तुमच्या घरात माळ आहे काय?
हम्म. हा.
हो आहे.
माळ आहे, आणि मग खूप म्हणजे तुम्हाला या भाव बंधुराजांचा अभिमान वाटतो, याबद्दल खूप कौ- कौतुकास्पद आहे.
हो. हा.
अ, तुम्ही अ, सांगा काय वाटतंय आज आम्ही आलो शांताराम?
शांताराम भाऊ, शांताराम.
आम्हाला आनंदच झाला आहे, कारण अण्णा मा मागच्या वेळेस आले, त्यांचं आणि आमचं फोनवरही चांगला संवाद होत असतो.
हं. हां.
असं जन्म वाढदिवसाच्या निमित्तानं यांना त्यांना.
हां.
मग पण मग जाण्याचा योग म्हणजे अशोक नानामुळं, आमच्या चुलत्यांमुळं तिकडे जाण्याचा योग आमच्या मनात नव्हतंच जायचं.
हो हो.
पण मग आम्हाला ते ना काही
सुरुवातीला
न्यायचंय म्हणून न्यायचं.
गोष्टी, तुम्ही फक्त एक वेळेस चला बुवा असं फक्त. आम्ही हिंडणं फिरणं त्यांचं आणि माझं म्हणजे बाहेर भरपूर राहतं, पण मी म्हणजे तिकडं जाण्यात म्हणजे मला इंटरेस्ट नव्हता जवळजवळ.
हं.
पण मग मी त्यांच्या संग एकच राऊंडला अण्णा इकडं आलो, तिथलं वातावरण बघितलं, सर्व काही गोष्टी बघितल्या. असं म्हणजे असं वाटतं का महिन्यातून सा दोन महिन्यातून एखादा राऊंड मारावा बा तिथं, अण्णाची भेट घ्यावा बा असं.
आम्हाला एक पुराणा फोन.
खूप सुंदर. म्हणजे तुम्हाला अण्णांची मानवता दिसते, माणुसकी दिसते, आपलेपणा दिसतो आणि त्यांच्यातली जवळीकता दिसते.
हो.
ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणवतात. तुम्हाला काय वाटलं आता आम्ही मगापासून आलो त्याबद्दल?
नक्की म्हणजे सांगायचं झालं असं एक अं, माझ्या लग्नाला ते आले होते बरोबर.
हो.
एक आमच्या जवळचे नाशिकचे पाहुणे, ते बोलले मला वेळ नाही भेटला, आणि सगळ्यात लांबून येणारे अण्णा होते.
हो. हो. हां.
म्हणजे कुठंतरी वाटलं, आता सकाळी आप्पा बोलले की कुठंतरी बाहेर जेवायची सोय करायची असं काहीतरी चाललं होतं.
हो, हो, हो. हां.
म्हटलं त्याला बाहेर कशाला, इथंच आपल्याच घरी बोलून चांगलं बुवा, जेवण घरीच जेवण घालू बुवा असं.
खूप सुंदर. तुम्हालाही आपली ही माणसं, चुलते, भाऊ किंवा हे सगळे आहेत, ह्यांच्याविषयी आस्था वाटते.
हो.
ह्याच्यासारखं अ, खूप सुंदर असं आहे. तुम्हाला काय वाटतंय?
आमचं आहे ना सकाळी दिंडी होती, तर नाना बोलले म्हणा
हां. हां.
नाही तर मार्ग सदाभाऊ कडून आपल्याकडे येणार आहे.
हां.
आणि ती म्हणा नाही आता आम्ही ना त्र्यंबकला जाऊ, नंतर वणीला जाऊ. म्हणलं मग बाहेर जेवण करायपेक्षा आपण ना घरीच काहीतरी नियोजन करू बा असं.
नियोजन.
मग घरी आलो, बाहेर चर्चा गेली की म्हणा आपण ना घरीच बनवू बा स्वयंपाक असं.
खूप सुंदर. अ, मला खूप आनंद एक सगळ्यात गोष्टीचा होतोय की हे सगळं जुळवून बेल्हा तमाशा महोत्सवानं आणलेलं आहे आणि वसंतराव जगतापांना याने आणलेलं आहे.
हं.
आम्ही सुद्धा अ, या ठिकाणी तुम्ही सांगलीला येणं किंवा इकडं नाशिक जिल्ह्यात आम्ही येणं काही संबंध नसतो. माणूस माणसाशी काहीतरी निमित्तानं जोडला जातो. आता या सगळ्या परिवाराशी पंचवीस किलोमीटरहून आलेले आमचे सदाभाऊ गोरगुडे साहेब आणि हे काय हसरत खेळत व्यक्तिमत्व. गेली पाच वर्षापासून आम्ही लोकनाट्य तमाशा महोत्सवात भेटतो, त्यांची आपुलकी सातत्याने आमचा फोन असतो. आज बघा त्यांनी आम्हाला सुखात धक्का दिला, म्हणजे ते सकाळीच बोलवत होते आम्हाला चहा पाण्याला या, चहा पाण्याला का परवापासून म्हणतात आमच्याकडे निदान चहा प्यायला तरी या, जेवण करायला या. चार तीन दिवस झाले बोलवत आहेत, पण आम्ही आज येत नाही याची चावल लागल्यानंतर ते आम्हाला एक धक्का दिला त्यांनी. म्हणजे कुठं फोन नाही काय नाही, फोन नाही काय नाही, दा- तुमच्या अंगणातच ते भेटले आम्हाला एकदम.
ह्या ह्या
मग सदाभाऊ मला सांगा की खूप काय वाटतंय आज आपण एकत्रित आलो?
मला तरी असं वाटतं का मी ज्यावेळेस अण्णांच्या माध्यमातून आपल्या भेटी झाल्या त्या दिवसापासून माझ्या मनात मी एकटा जर असलो तर कधी कधी कल्पना करतो का अण्णांमुळे आपण सर्व पाहुण्यांपेक्षा जवळ आलोय.
हो.
आणि प्रत्येक माणसाची आठवण येते, रोज मेसेज येतो.
हम्म.
या माध्यमातून आपण खूप जवळ आलो आणि आपलं काहीतरी मागच्या जन्माची पुण्याई आपण एकत्र आलो, अशी माझं
खूप सुंदर. अ, आम्हाला आज दिवसभर आमच्याबरोबर संजय विश्वासराव म्हणजे वसंतराव जगतापांना यांच्या खांद्याला खांदा लावून लढणारे आणि जीवापाड प्रेम करणारे त्यांचे अगदी सच्चे मित्र लहानपणापासूनचे आणि खरोखर म्हणजे मित्र असं म्हणतो की वसंतराव जगतापांना आणि संजय विश्वासराव एक श्वास असल्यासारखा आहे, एक दोघांचा श्वास आहे, नाव हा नाव विश्वास आहे.
नावा विश्वास आहे.
आणि ते आम्हाला अगदी हलक्या फुलक्या आज झोप येतात की ते काहीतरी विनोद करायचे आणि आम्हाला हसवायचे. म्हणजे असंही व्यक्तिमत्व कसं वाटतंय आज?
नाही, आज आपण सकाळपासून नाशिक दौरा इकडे आलो तर हे सगळं एकत्र सगळे भेटले, एकत्र जेवण झालं, एकदम मस्त वाटलं. आणि आमचं सर हे दुसरा टाईम आहे जेवायचं इथं.
खूप आनंद. हा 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 बरोबर.
हो, एकदम मस्त, एकदम एकदम हा दिवस एकदम हे झाला.
म्हणजे खूप चांगला आनंद आहे, आपला दिवस सार्थकी लागलाय. बरोबर. आता
मुळात सर निफाड नायतळा हा जो खडकजाम जो भाग आहे
हा.
हो
याची मुळात हे ही जी मित्रमंडळी किंवा आपल्या घरातले सगळे कुटुंब याची मुळात पायाभरणी, ह्या कुटुंबाची पायाभरणीच मुळात सदाभाऊ आणि रामदास भाऊ यांच्या माध्यमातून झाली.
हो हा.
सदाभाऊची आणि आपली ओळख झाली. सदाभाऊच्या नंतर
यांची ओळख उशीर
अशोक भाऊची ओळख झाली.
हम्म.
अशोक भाऊ नंतर मग
शांताराम.
शांताराम भाऊ.
शांत हा शांताराम भाऊंची ओळख झाली, त्याच्यानंतर बाबांची ओळख झाली, त्याच्यानंतर मग हे हे तीन बंधू,
हम्म.
हां.
हो.
म्हणजे आता तुमचं नाव हा गोरख भाऊ, परत
गोरख.
शरद शरद.
शरद.
शरद भाऊ आणि
सुरेश भाऊ.
सुरेश.
सुरेश भाऊ. म्हणजे हा मित्र परिवार जो जमा झाला ना, याचं मूळ कारण आहे ना सदाभाऊ आहे. आणि त्यांच्या माध्यमातून हा मित्र अजूनही बरे भरपूर लोक आहेत इथं, तर ती इथं उपस्थित नाही.
हा.
हो.
आम्ही बाबांना बी आता फोन नाही केले.
काय म्हणजे असे
फोन नाही केले.
फोन नाही केले कोणाला.
फोन नाही केले असं बऱ्याच वेळ होत आहे. आम्ही सुद्धा अण्णांनी सुद्धा फोन केले नव्हते आपल्याला.
आता कार्यक्रमाचा स्वरूप आला असतं इथं लगेच.
खूप सुंदर. अ, सदाभाऊ तुमच्या बरोबर आलेले
रामदास भाऊ.
रामदास भाऊ.
रामदास भाऊ, अ, तुम्हाला कसं वाटतंय आल्यानंतर? मी आजच बघितलं तुम्हाला.
सर, ह्या गोष्टीचा आम्हाला आठ दहा दिवसापासून कल्पना होतं का तुम्ही त्र्यंबकेश्वरला येत आहे आणि त्या निमित्ताने आपली भोट भेट होईल हे साहजिकच होतं आणि तुमच्याबद्दल आम्हाला आपुलकी आहे.
हम्म. रात्रभर रात्रीचा प्रवास करून तुम्ही आला, ह्याच्यासारखं आमचं भाग्य नाही.
हो हो.
हा, ठीक आहे. आता बाबाभाई, हे सगळं ऐकल्यानंतर तुम्ही आपण सगळे एकत्र आला, तुम्ही शेवटची प्रतिक्रिया मुद्दाम तुमची मी घेतोय की हे सगळं ऐकल्यानंतर काय वाटतंय आज आपल्याला?
कसं आहे, काल आम्ही बेल्ल्याला सकाळी आलो. आज सकाळी आल्यानंतर याच्या अगोदर सांगितलं अण्णांनी, तुम्ही तीस तारखेला आहे, त्याच्या अगोदर तुम्ही सत्तावीसला या, म्हणजे अठ्ठावीसला सकाळपर्यंत येत आहे. परंतु तिथून निघाल्यापासून सकाळी आम्ही आलो, अण्णांनी गाडी काढली, ती म्हटली त्र्यंबकेश्वरला जायचं आहे. जाता जाता एक आठ दहा जणांचे की फोन आले होते की तुम्ही तिथे या, आमच्याकडे जेवण करायला या, आमच्याकडे जेवण करायला. म्हणजे माणसं किती मिळवलेत. तसं बघितलं आमचं टोक एक इकडलं शेवटचं टोक आणि तुमचं इकडलं शेवटचं टोक, ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत ह्या बेल्ला महोत्सव आणि जगतापांनामुळे ही साखळी तयार झाली. दुसरी गोष्ट अशी, तमाशा कलावंत किंवा लावणी बघणारी लोक आहेत, काही महाराष्ट्रातल्या लोकांना मी आव्हान करतो, ही नादीच लोक असतात का? पण आज तुम्ही कोठ्याधीश आहे. सकाळी मी भाऊ भाऊले भाऊले कुटुंबाच्यात गेलो, रोड टच त्यांची शेती, त्यांची उद्योग धंदे, त्यांची व्याही
बाहुली सुदाम बाहुली शेळके
शेळके.
शेळके आज आठ साठ अठ्ठावन्न का साठ क्रेन आहेत.
साठ क्रेन क्रेन
ही किती तर कुठीच व्यवसाय करणारी माणसं आहे.
साठ क्रेन.
म्हणजे महाराष्ट्रात लोकांना काय वाटतं, ही तमाशा आहे म्हणजे तमाशा नादीच लोक दिसतात. पण तुम्ही आज दुसरे एक आज आम्ही म्हणतोय, आमच्या घरात पाहुणा आला तर बाबा थोरल्या भावाचा असेल पाहुणा, ते थोरला भाऊ बघेल का थोडासा आपण काय रामराम केला गेलं. पण आज तुमच्या कुटुंबाचं एक मोठेपण आहे की जिथं चुलते पुतणे भाऊ कुटुंब सगळं एक इतक्या जीवापाडानं माणसाच्यावर किंवा पाहुण्यावर प्रेम करतं, असं महाराष्ट्रात हे पहिलंच कुटुंब तुमचं आहे.
नाकारत नाही.
सगळं कुटुंब सगळं कुटुंब असं नाही एखाद्या कुटुंबातलं पाहुण्याच्या बरोबर बसणं जाणं. आणि आज मोबाईलच्या ह्याच्यात तुम्ही गेले दोन अडीच तीन तास झालं तुम्ही अन्नाच्या बरोबर चर्चा करताय, आमचा आदर करताय, आणि आम्ही मटण किंवा बिर्याणी कुठेही खाऊ, पण आजचा एक मेनू असा खाल्ला आहे, ते मांडा.
मांडा.
रसमांडा.
साधारण मी एक पोळी घरी खात होतो, साधारण तर दोन पोळ्या, मोठ्या दोन पोळ्या खाल्ल्या, आमरस खाल्लाय. त्याचा आमच्याकडे आमटी असते, तिखट असते, हे सार होते, ते किती जर पिवायचं अजून एक ते दुरून घ्यावं का, दुरून म्हणते तुमच्या एक वाटी म्हणतात, हे फार सुंदर.
सार म्हणतात आमच्याकडे, सार. हा, वाटी.
परमेश्वरानं तुमच्या ह्या या एवढ्या म्हणजे पाहुण्यांना किंवा जे दोस्तांना जी तुमची भावना आहे आणि त्यांना आणायचं, खाऊ घालायचं, हे असंच परमेश्वरानं तुमचं प्रेम सगळ्याच कुटुंबाचं राहावं. आणि अण्णांच्या जेवढा महोत्सवाला येत आहे का अण्णासाठी येत आहे, तीस तारखेला आता वाढदिवस आहे, तरी अण्णांच्याकडे अजून यायची माणसांनी आज बसलेत गाडीला, काय पाट्याच येणार आहे. काल सुद्धा आम्ही येताना सकाळी तर अडीच साडेतीन चारच्या दरम्यान गाडी घेऊन तिथवर आले. हे माणुसकी आहे, हे प्रेम आहे. तुमच्यामुळं आम्ही या महाराष्ट्रभर झळकलो. आम्ही गुलाब बोरगावकरांचा चिरंजीव होता इथंपर्यंत ठीक आहे, पण माझी काय कुठं एवढी परिचय नव्हता. जगतापांना पार्लेकर सर यांच्या माध्यमातून आणि दत्ता महाडिक आणि गुलाब बोरगावकरांचं खरं नाव जगतापांनाने महोत्सव चालू केला, याचा आम्ही अभिमान. आम्ही अजून तिथं अण्णांचं काही ते पायदून जर पाणी पिलो तर ते आमच्या हातनं फिटणार नाही, असं काम आहे त्यांचं.
खूप सुंदर ही सगळी मनमोकळी चर्चा सुरू आहे आणि तुम्ही आमच्यावर जे प्रेम केले त्याला तोड नाही आणि खूप सुंदर असं वातावरण आणि तुमच्या सगळ्या कुटुंबाकडं, उशीर कुटुंबाकडं पाहिल्यानंतर आम्ही सगळे भारावून गेलोय आणि खूप खूप आनंद. तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात यायलाच पाहिजे. तुम्ही पुण्याला तर येत आहेच, पुणे तुमच्या जवळ आहे, पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुमचं आम्ही स्वागत करणार आहे आणि खरोखर तुमच्याशी भेटलो त्याबद्दल खूप आनंद. धन्यवाद.